अमरावती जिल्हा वकील संघ निवडणूक मतदानाचे वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. तीस मार्च रोजी सकाळी अकरा ते दुपारी चार वाजेपर्यंत मतदानाची वेळ निर्धारित करण्यात आली आहे. उन्हाळा आणि सध्या सुरू असलेला रमजान महिना या अनुषंगानं हा निर्णय घेण्यात आला. Maharashtra and Goa bar association किंवा अमरावती बार असोसिएशनचं ओळखपत्र ठेवणं अनिवार्य आहे. यासोबतच मतदारांनी मतदान केंद्रात आपल्याजवळ मोबाईल बाळगू नये. तसेच दिव्यांग, महिला, ज्येष्ठ विधिज्ञ यांच्याकरिता आणि यासोबतच पवित्र रमजान महिना असल्यानं रोजादार वकील बांधव आणि भगिनींना आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. बुधवारी सत्तावीस मार्च रोजी अमरावती जिल्हा वकील संघ निवडणूक दोन हजार चोवीस निवडणूक प्रक्रियेदरम्यान संबंधित निवडणूक ही शिस्तबद्ध नियोजन तसेच जिल्हा वकील संघाच्या लौकिकास साजेशी होण्यासाठी मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून जबाबदारी सांभाळणे ॲडव्होकेट उज्ज्वल सोनोने यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. यासोबतच निवडणूक उमेदवार यांनी त्यांचे अधिकृत प्रतिनिधी यांचे नाव मतमोजणीआधी मुख्य निवडणूक अधिकारी ॲडव्होकेट उज्ज्वल सोनोने यांच्याकडे लेखी स्वरूपात निवेदन द्यावे असं आवाहन निवडणूक अधिकारी advocate B S Taji, advocate Atul Kakade यांनी केलं आहे. अमरावती जिल्हा वकील संघ निवडणुकीकरिता मुख्य निवडणूक अधिकारी ॲडव्होकेट उज्ज्वल सोनोने यांच्या समवेत advocate Sudhir Tayde, advocate Mukesh Deshmukh, advocate Pankaj Taware, advocate Bhushan Kokate हे सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून जबाबदारी पार पाडणार आहे.
आम्ही सर्व वकील बांधवांना आवाहन करतो की या निवडणुकीमध्ये आम्ही दिव्यांग वकील, महिला वकील, वयोवृद्ध वकील व पवित्र रमजान महिना सुरू असताना जे रोजेदार वकील आहेत त्यांच्यासाठी विशेष व्यवस्था केलेली आहे. कुठलाही मतदार मतदान केंद्रामध्ये मोबाईल आणणार नाही. सर्वांनी मतदानाला यायला पाहिजे. सर्वांनी पूर्ण निर्भयपणे आपले मतदान करावे आणि बार आपल्या योग्य माणसाच्या हाती सोपवावा, जे त्यांची चॉईस आहे त्याप्रमाणे.